अर्थव्यवस्था हा कळीचा मुद्दा आहे. मात्र केवळ वैयक्तिक संपत्ती वाढवण्याऐवजी आपण एकजुटीनं सामूहिकरित्या अर्थनिर्मिती करू शकलो तर खऱ्या अर्थाने विकसित भारत साकार होईल. विभाजित उन्नतीपेक्षा सामूहिक, राष्ट्रीय आणि जागतिक कल्याणाची भावना अधिक महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन तेलंगणाचे राज्यपाल जिष्णु देव वर्मा यांनी मंगळवारी सायंकाळी येथे केले. हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेसंदर्भातील अशी एकजूट साकार होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. हिंदू इकॉनॉमिक फोरमच्या वतीने आयोजित अर्थकारण आणि उद्योजकता परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वर्ल्ड हिंदू फाउंडेशनचे संस्थापक स्वामी विद्यानंदन, फोरमचे पुणे जिल्हा अध्यक्ष गौरव त्रिपाठी, जस्टिस मदन गोसावी, चितळे उद्योग समूहाचे गिरीश चितळे, बीव्हीजी ग्रुपचे संस्थापक संचालक हनुमंतराव गायकवाड आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी स्वामी विज्ञानानंद लिखित the Hindu manifesto आणि आदित्य पित्ती लिखित विकसित भारत इंडिया दोन हजार सत्तेचाळीस या पुस्तकाचं प्रकाशन राज्यपाल वर्मा यांच्या हस्ते करण्यात आले.
And collective empowerment. Pune has always stood as a beacon of innovation, learning and enterprise. It bridges ancient wisdom with modern technology and tradition with transformation. And while coming here, I was telling the people who are accompanying me that Pune has some special pull on me. Though I don't have very much work in Pune, I have landed here at least about fifteen times in my life. कैसे कैसे आ जाना होता है मुझे मालूम नहीं, लेकिन पुणे पे हर निमंत्रण में आ जाता हूँ. And uh, this is a very vibrant city, a city of culture, a city of industry, a city of knowledge, of education. It is one of those cities that embodies our civilizational meaning to the world.